भिवंडी तालुक्यातील महादेव बाबुराव चौघुले महाविद्यालय मुंबई विद्यापीठ अंतर्गत आणि वाहतूक विभाग पोलीस ठाणे आयोजित विभागस्तरीय पथनाट्य स्पर्धा शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता राहनाळ येथे श्री महादेव बाबुराव चौघुले महाविद्यालय येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी वाहतूक विभागाचे सहाय्यक आय- पोलीस आयुक्त शरद ओहोल, भिवंडी वाहतूक विभागाचे भिवंडी पोलीस निरीक्षक किशोर खरात, ज्ञानेश्वर साबळे, सुधाकर यादव आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. महादेव बाबुराव चौघुले महाविद्यालयचे अध्यक्ष इंद्रपाल बाबुराव चौघुले, कार्याध्यक्ष श्याम बाबुराव चौघुले, सचिव सुभाष बा महादेव चौघुले, प्राचार्य डॉक्टर विनायक किसन दहिवले, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विठ्ठल बाळाराम दिवेकर आदी शाळेतील शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी वाहतूक विभागाचे अधिकारी यांनी आपापल्या परीने मार्गदर्शन सांगितले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
जो स्पर्धा आयोजित की गई थी, वो बहुत बड़ा आउटस्टैंडिंग परफॉर्मेंस था. छः कॉलेजेस ने पार्टिसिपेट किया, उसमें के तीन कॉलेजेस है वो जो बेटर थे, उनको आगे के राउंड के लिए हम लोग उनको रिकमेंड कर रहे हैं. और जो भी माहौल था यहाँ का, वो बहुत पॉजिटिव था, बच्चे लोगों के लिए बहुत अच्छा था और बच्चे लोगों ने हमारे लिए भी कुछ अच्छा सुझाव दिया है, वो भी हम लोग एक्सेप्ट कर रहे हैं. जो यहाँ के विश्वस्त है, उन्होंने बहुत अच्छा कोऑपरेट किया है हमको और ऐसे आगे जाके हम लोग और भी कार्यक्रम और भी इवेंट्स हम लोग तय करेंगे. हमारे पुलिस जो ट्रैफिक पुलिस है, ट्रैफिक पुलिस का मैंने इसमें मेंशन किया था कि पुलिस का काम क्या है. ट्रैफिक रेगुलेशन करना यही पुलिस का काम है. अगर दूसरे एजेंसीज जो है, वो एजेंसीज भी अगर हमको सपोर्ट करेंगी, जैसे रास्ता बनाना है, जैसे इंक्रोचमेंट हटाना है, अगर ये काम अगर पॉजिटिवली जल्दी हो जाएगा तो ट्रैफिक में बहुत जल्दी सुधार आ जाएगा. अवेयरनेस सबसे बड़ी चीज़ है, क्योंकि मैं भी ये ऑब्जर्व कर रहा हूँ कि बच्चे लोग जो है, बच्चे लोग बाइक राइडिंग करते हैं, विदाउट हेलमेट करते हैं, उनके माँ बाप ने भी उनके ऊपर कुछ अंकुश लाने चाहिए ताकि आगे जाके जो एक्सीडेंट बढ़ रहे हैं, उसका कुछ ना कुछ तो परसेंटेज कम हो जाए.
तर रोज एक मुलगा, रोज एक कोणाचा तरी कोणाचा तरी बाप, कोणाची तरी बहीण ही मृत्युमुखी पावते. आपल्या महाराष्ट्राचा, पूर्ण मुंबईचा, पूर्ण इंडियाचा रेशो काढला, साडेतीनशे लोक आज एका दिवसाला फक्त आणि फक्त ऍक्सिडेंटमुळे मरण पावत आहेत. ह्याला कुठेतरी आपण आपणच चुकीचं आहोत. पोलीस प्रशासन हे त्यांचं काम करतीलच, पण जोपर्यंत त्यांना आपला सपोर्ट नसेल तोपर्यंत हे काम पुढे चालू राहणार नाहीये. तर प्लीज जिथे की जे काही व्हॉलेंटियर आहे, पहिले तर अठरा वर्ष झाले असतील तर लायसन्स काढा, बरोबर? सो प्लीज काही सजेशन्स आहेत की प्लीज हात जोडून विनंती आहे, बाबा रे, युट्यूब बघणं सोडा.
याच्यातले अर्धे पथनाट्य हे युट्यूबचे कॉपी होते. बाळांनो, हे असंच टकलं नाही पडलेले, हे जे टक्कल झालेले बारा वर्ष झाले जजिंग पथनाट्याचा अनुभव आहे. युट्यूबला फॉलो करू नका आणि दिल्लीचे पथनाट्य तर मुळात फॉलो करू नका. त्यांचे पथनाट्य आपले पथनाट्य वेगळे आहे, आम्हाला लगेच कळतं. अजून एक गोष्ट की कॉर्डिनेशन फार गडबड होती बऱ्याचशा प्लेमध्ये. मी स्पेसिफिकली कुठल्या कॉलेजचं नाव नाही घेते, ओके, सगळ्यांकडूनच चुका झालेल्या आहेत आणि जो चुका करतो तोच खरा माणूस असतो. कळलं? प्राण्यांकडून चुका झाल्या तर त्यांना काय बोलणार आपण, कळलं? त्याच्यानंतर आवाज, बऱ्याच मुलांचा आवाज हा खालीच जात होता. आवाजाची कुठेतरी फ्रिक्वेन्सी वाढवा. जर आपण इथे बोलत असू तर आपला आवाज समोरच्या चौकात गेला पाहिजे, रा-, चाल-, रस्त्यावर चालणारा माणूस हा थांबला पाहिजे की एक्झॅक्टली काय इथे चालू आहे, काय गडबड गोंधळ चालू आहे.
झालं, मी ऑटोला आहे. हां.
आणि हा तुमच्या नाटकात पथनाट्यामध्ये अशी गाणी वापरा की त्या एरियात कुठलीही गाणी वापरली जातात.
नाही टाकली, मी ऑटोला बसलो, तर संध्याकाळी गेल्यावर टाकतो म्हणलं.
फॉर एक्झाम्पल भिवंडी सारख्या एरियात थोडासा युपीचा क्राऊड जास्त आहे, भोजपुरी क्राऊड आपण म्हणूयात, तर तिकडे ती गाणी जास्त वापरली जातात.
मी ऑटोला आहे, मी गेल्यावर टाकतो व्हिडिओ. हम्म.
तुम्ही जिथे पथनाट्य करायला जातात ना, पहिले ते सर्वे करा, तिथे काय गाणी आहेत, तिथे लोकांना काय आवडतं, आणि प्लीज म्युझिक इन्स्ट्रुमेंट वापरत चला.
सहा साडेसहा वाजल मला संध्याकाळी.
आपल्या म्युझिक इन्स्ट्रुमेंटमध्ये खूप ताकद आहे की जेणेकरून लोक लवकर आकर्षित होतील. डायलॉग डिलिव्हरी चांगलं ठेवा, बोलताना घाई करू नका. काय होतं, तुम्हाला तुम्ही जे बोलतात हे तुमच्या मित्रांना सवय झालेली असते ऐकायची, पण तुमच्या समोर आज अनोळखी जज आहेत, अनोळखी गेस्ट आहेत, अनोळखी व्यक्ती आहेत, त्यांना सवयच नाहीये. तुम्ही जे बोलतात, जे स्पीडमध्ये बोलतात ना, ते इथून येतात रपकन वरती निघून जातात. त्यामुळे शब्द चावून चावून बोला आणि प्लीज भाषा चांगली सुधरवा. आजकालच्या महाविद्यालयांच्या मुलांचा हा खूप मोठा ड्रॉबॅक आहे की आम्हाला मुळात धड मराठीच बोलता येत नाही, धड हिंदी नाही बोलता येत. कुठेतरी भाषा चांगली वापरा जेणेकरून लोकांच्या कानावर चांगले शब्द येतील. मॅसेज स्ट्रॉंगली पोहोचवा. बऱ्याच लोकांचं असं होत होतं की मॅसेजच कन्वे होत नव्हता आम्हाला की एक्झॅक्टली सांगायचं काय. हे बघा, पथनाट्य करताना तुम्ही कुठल्याही लोकांवर डिरेक्टली बोट घालून नाही बोलू शकत, हे पहिले लक्षात ठेवा. मग तो कोणीही माणूस असू दे.